उष्माघाताच्या पार्श्वभूमीवर राधानगरी तालुक्यात 7 ठिकाणी स्वतंत्र थर्मल चेंबर तयार केले आहेत. स्वतंत्र बेड, थंड पाणी, ताजी हवा आणि ऑक्सिजन पुरवठ्याची व्यवस्था करण्यात आली आहे. उष्माघाताचा त्रास जाणवू लागल्यास रुग्णांनी प्राथमिक आरोग्य केंद्र अथवा ग्रामीण रुग्णालयाशी संपर्क साधण्याचं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आले आहे.
वातावरणाच्या बदलामुळे उष्माघातचे प्रमाण हे वाढलेले आहे. उष्माघात म्हणजे 40 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा जास्त वातावरणाचे तापमान वाढणे. वातावरणाचे तापमान वाढले की शरीराला तापमान पण वाढावे लागते आणि शरीराचे तापमान वाढल्यानंतर घाम येणे, चक्कर येणे आणि क्षाराचे प्रमाण कमी होते, लघवीचे प्रमाण पण कमी होते. त्यामुळे बीपीचा त्रास बीपी कमी होते आणि बीपी कमी झाल्यानंतर त्याला चक्कर येण्याचा त्रास सुरू होतो. शेतकरी वर्ग सकाळी गेल्यानंतर 12-1 वाजेपर्यंत त्यांनी काम करावं. दुपारच्या काळानंतर ह्या उष्णाच्या लाटा येतात आणि त्यामुळं हा जास्त प्रमाणात त्रास होतो. त्यामुळं दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत जरासं तापमान कमी होईल तोपर्यंत शेतकऱ्यांनी विश्रांती घ्यावी, जेणेकरून शरीरावर कुठलाही वाईट परिणाम होईल. उदाहरणार्थ घाम येणे, चक्कर येणे आणि बीपी अचानकपणे कमी होणे. असं जर एखाद्या शेतकऱ्याला किंवा रुग्णाला कोणाला जर आढळलं तर तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उष्माघात कक्ष स्थापन केलेला आहे. त्या उष्माघात कक्षाशी संपर्क साधावा. त्यामध्ये आपले वैद्यकीय अधिकारी आहेत, त्यामध्ये ORS kit आहे, त्यामध्ये फॅन उपलब्ध आहे की जेणेकरून आल्यानंतर शरीराचे तापमान हे कमी होते. शेतकऱ्याला जर असं शेतामध्ये काम करत असताना जर आढळलं तर त्यानं सावलीचा वापर पहिल्यांदा करावा, की सावली घ्यावी आणि एका ठिकाणी पाण्याचं प्रमाण त्यांनी जास्त प्यावं, जेणेकरून शेतकऱ्याला त्रास हा कमी होईल. तसेच उपकेंद्र स्तरावरती सामुदायिक आरोग्य अधिकारी हे पण आहेत, आरोग्य सेवक आहेत, आरोग्य सेविका पण आहेत, त्याच्याशी पण तत्काळ संपर्क साधावा आणि औषधोपचार घेऊन बरं वाटावं.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.